कैलासवासी रामराव किसनराव बेंगाड पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. कैलासवासी रामराव किसनराव बेंगाड पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य कीर्तनाचा कार्यक्रम हनुमान मंदिर, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी रात्री आठ ते दहा यावेळी ठेवण्यात आला होता. तरी पंचक्रोशीतील सर्व खेड्यातील भाविक भक्तांनी कीर्तनाचा लाभ घेतला. यावेळी उपस्थिती श्री भास्करराव रामराव बेंगाड साहेब, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव व संस्थेच्या उपाध्यक्षा सौ आनंदीताई भास्करराव बेंगाड, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव रामराव बेंगाड व विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य तथा हिंगोली विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष अभिषेक भैया बेंगाड सर व संपूर्ण बेंगाड परिवार यांनी या हरिभक्तपरायण स्वरमूर्ती भागवताचार्य सोपान महाराज मुंढे यांच्या भव्य कीर्तनाचा लाभ घेतला आहे. यावेळेस मृदंगाचार्य विजू महाराज शिंदे सापटगावकर, वैभव महाराज बांगर व गायक हरिभक्त परायण पद्माकर अण्णा थोरात पेवेकर, यज्ञेश्वर महाराज शिंदे वटकडी, माऊली महाराज शेंडगे, उल्हास महाराज शिंदे वटकडी, ज्ञानेश्वर महाराज शिंदे वटकळी, विठ्ठल महाराज शिंदे वटकळी तसेच टाळकरी सिद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्था सापटगाव, राजूरकर साऊंड सिस्टीम डोणगाव यांची साथ कीर्तनास लाभली होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.